नव्या मुंबईतील सानपाडा पोलीस ठाण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. नव्याने उभारण्यात आलेली ही इमारत अत्याधुनिक सुविधा असलेली आणि सुसज्ज आहे. सुमारे अठरा हजार स्क्वेअर फूट क्षेत्रफळ असलेल्या या ठाण्याचे वैशिष्ट्य म्हणजे हे नवी मुंबईतील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे पोलीस स्टेशन आहे. चार मजली या इमारतीत चाळीसहून अधिक खोल्या असून सुरक्षिततेसाठी खास लॉकर सिस्टमची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी सीबीडी बेलापूर, पनवेल तालुका आणि वाशी पोलीस ठाण्यांना I S O मानांकन मिळालेल्या पोलीस ठाण्यातील कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांचे मुख्यमंत्र्यांनी कौतुक यावेळी केलं व I S O certificate मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देण्यात आले.
आज अ, नुकतंच अ, आपले सानपाडा पोलीस स्टेशन जे आहे नवी मुंबई अ, पोलीस आयुक्तालयाअंतर्गत, त्याची नवीन इमारत अ, महाराष्ट्र हाऊसिंग कॉर्पोरेशन अ, यांनी अ, ही इमारत तयार केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन आत्ताच अ, थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्र राज्याचे अ, मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अ, गणेशजी नाईक साहेब, शिवेंद्रराजे भोसले साहेब, अनेक अ, आमदार महोदय ह्या ठिकाणी अ, उपस्थित होते आणि त्यांच्या अ, सर्वांसमक्ष आज अ, ह्या ठिकाणी अ, सानपाडा पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे.
किती काही वेगळं असेल हे पोलीस स्टेशन?
हे पोलीस स्टेशन हाऊसिंग कॉर्पोरेशनने बांधलेलं आहे आणि हे ऑलमोस्ट पोलिसांना लागणाऱ्या अ, सर्व अ, सोयी सुविधा यामध्ये अ, सर्व अंतर्भूत केलेल्या आहेत. हाऊसिंग कॉर्पोरेशनच्या एम डी आहेत D G madam अ, श्रीमती अर्चना त्यागी मॅडम, त्यांनी एवढं एन्श्युअर केलं आहे की यामध्ये पोलीस अ, स्टेशनला लागणाऱ्या ज्या काही सो अ, सोयी सुविधा लागत असतात, म्हणजे इन्क्लुडिंग लॉकअप्स म्हणा किंवा बाकीच्या कॉम्पॅक्टर्स म्हणा, मीटिंग रूम्स म्हणा, बाकी आणि लोकांना अ, ज्या गोष्टी गरजेच्या असतात, लोकांची बैठक व्यवस्था, स्टेशन हाऊसमध्ये अ, ह्या सर्व गोष्टी त्यांना व्यवस्थित ट्रीट केल्या जावं, त्यांना उत्कृष्ट सेवा अ, पुरवल्या जाव्यात, ह्या दृष्टिकोनातून सर्व सोयी ह्या ठिकाणी अ, उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यासोबतच आम्ही अ, दोन आमचे नवीन अ, टेक्नॉलॉजीचे प्रकल्प अ, सुरू केलेले आहेत. एक म्हणजे ई संवाद आणि दुसरं म्हणजे सायफाय युनिट्स. तर ई संवाद हा बेसिकली लोकांना बेनिफिशियल असा हा उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये आपण अ, पोलीस स्टेशनचा जो इंटरफेस आहे, पोलीस स्टेशनला खूप अ, लोकांना येण्याची आवश्यकता पडू नये ह्या दृष्टिकोनातून व्ही सीवर सुद्धा ते त्यांचं स्टेटमेंट्स रेकॉर्ड करू शकतात अशा स्वरूपाची ही ई संवाद ही टेक्नॉलॉजीची संकल्पनासुद्धा ह्या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. सरांच्या हस्तेच लॉन्च झालेला आहे. आणि आपल्या एकंदरीतच भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि नवी मुंबईमध्ये पण जे वाढलेले सायबर गुन्हे आहेत आणि फायनान्शियल गुन्हे जे आहेत ते लक्षात ठेवून त्याच्यामध्ये आपलं जास्त प्रोफेशनलिझम यायला पाहिजे म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनअंतर्गत साय फाय युनिट्स म्हणजे सायबर आणि फायनान्शियल युनिट्स असे तयार केलेले आहेत, ज्यामधले अधिकारी कर्मचारी हे विशेष ट्रेंड असलेले आहेत आणि त्यांना ह्या प्रकारचे गुन्हे तपासाला दिले जातील, जेणेकरून त्याची निर्गती लवकर होईल आहे आणि त्याचा तपाससुद्धा दर्जेदार.
सर्टिफिकेट पण देण्यात आलं.
कोपरखैरणे पोलीस स्टेशन आता किती लवकर सुरू होणार आहे त्या इमारतीच्या?
कोपरखैरणे पोलीस स्टेशनसुद्धा ऑलमोस्ट तयार व्हायवर आलेलं आहे. फर्निचर आणि इंटेरियरचं थोडंसं काम राहिलेलं आहे, ते झालं की त्याचं पण ते उद्घाटनासाठी तयार असेल.
सर्टिफिकेट पण देण्यात आलेलं आहे.
I S ओचं सर्टिफिकेट आपल्याला कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसांचा पहिला कार्यक्रम घेतला होता, आता दीडशे दिवसांचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि नवी मुंबईमध्ये आपण ई एम सीच्या दरम्यान एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर्स तयार केले होते, तर बराचसा मुद्देमाल हा ऑलरेडी आपण त्या ठिकाणी शिफ्ट केलेला आहे. आणि ह्या शंभर दिवसांच्या आणि दीडशे दिवसांच्या कार्यक्रमामध्ये आपण पोलीस स्टेशन्सची स्वच्छताच केलेली नाही आहे, तर लोकांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत, लोकांना आपण ज्या काही पोलीस सर्व्हिसेस देतो त्या पोलिसेस पोलीस सर्व्हिसेस ह्या टाईमलाईनमध्ये कालबद्ध पद्धतीने द्याव्यात या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्नशील आहोत आणि कटिबद्धसुद्धा आहोत. आणि त्याचंच एक मानक म्हणून, त्याचंच एक आउटपुट म्हणून I S O सर्टिफिकेशनसुद्धा आपण सर्व पोलीस स्टेशन्सला करून घेतलेलं आहे.
ओके.